महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. अनेकांना त्याबद्दल संशय असला तरीही महायुतीला बहुमत मिळालं ही सध्याच्या घडीची वास्तविकता आहे. एवढं स्पष्ट बहुमत असताना लगेचच सरकार स्थापन होईल, त्यात काही अडचणी येणार नाहीत असं सर्वांनाच वाटत होतं. पण तसं काही झालं नाही. निकाल लागून आठवडा उलटून गेला तरीही ना मुख्यमंत्रीपदाची घोषणा होते ना सरकार स्थापनेचा दावा केला जातोय. या सगळ्या परिस्थितीत शिंदे मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसलेत अशा बातम्या आल्या. त्यानंतर त्यांनी इतर काही खात्यांसाठी आग्रह धरल्याच्या सुद्धा बातम्या आल्या आणि आता शिंदे सरकारमध्ये सहभागी होतील की नाही याबद्दल बातम्या येत आहेत. या सगळ्या बातम्यांमध्ये कितपत सत्यता आहे? सध्या पडद्यामागं नेमक्या काय घडामोडी घडतायत? महायुतीचं घोडं नेमकं कुठं अडलंय? मुख्यमंत्रीपदाचा निर्णय का होत नाही आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे सरकारमध्ये सामील होतील का? आणि ते सरकारमध्ये सामील झाले तर काय अटी आणि शर्ती असतील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शिंदे सरकारमध्ये सामील होतील असं तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. निवडणुकींच्या निकालात जे आकडे समोर आले त्यानंतर शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत हे जवळपास निश्चित होतं. कारण भाजपला एवढ्या अभूतपूर्व जागा मिळाल्यानंतर भाजप पुन्हा शिंदेंना मुख्यमंत्री करेल अशी अजिबात शक्यता नव्हती आणि झालंही तसंच. शिंदेंनी सुरुवातीला मुख्यमंत्रीपदासाठी आग्रह धरला, पण आम्ही तुम्हाला काय मुख्यमंत्री बनवणार नाही हे शहांनी त्यांना स्पष्ट सांगितलं. आपला मुख्यमंत्रीपदाचा आग्रह काही फळाला येत नाही हे बघितल्यानंतर शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपदासोबतच गृह, अर्थ ही मंत्रालयं आणि विधान परिषदेच्या सभापतीपदाची मागणी केली. पण भाजपा या मागण्यासुद्धा पूर्ण करू शकणार नाही हे स्पष्ट होतं. कारण गृह खात्याअंतर्गत येणारं पोलीस खातं आणि त्यासोबत येणारं इंटेलिजन्स डिपार्टमेंट या गोष्टी राजकीय फायद्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यातून विरोधकांवर वचक ठेवला जातो. त्यासोबतच राजकारणात जे साम, दाम, दंडभेद या क्लुप्त्या वापरल्या जातात त्यासाठी सुद्धा गृह खातं हातात असणं खूप महत्त्वाचं आहे आणि याची भाजपला पूर्ण कल्पना आहे. त्यामुळं भाजपा गृह खातं सोडण्याच्या अजिबात मनस्थितीत नाही आहे. शिंदेंची दुसरी मागणी आहे ती अर्थ खात्याची. हे खातंसुद्धा शिंदेंना दिलं जाऊ शकतं असं मला अजिबात वाटत नाही, कारण निधीचं वाटप हे अर्थ खात्याच्या हातात असतं. म्हणजे वेगवेगळ्या खात्यांना आणि मतदारसंघातल्या विकास कामांना दिला जाणारा निधी यावर अर्थ खात्याचा कंट्रोल असतो आणि निधी वाटपातून बरंचसं राजकारण साधलं जातं. हे गेल्या काही वर्षांमध्ये तुम्हालाही लक्षात आलंच असेल. त्यामुळं भाजपा ही दोन्ही खाती सोडण्याच्या मनस्थितीत नाही आहे असं दिसतंय. शिंदेंची तिसरी मागणी आहे ती विधान परिषदेच्या सभापतीपदाची. याबद्दल चर्चा होऊ शकते, पण आपल्या तिन्ही मागण्यांबद्दल भाजप काही सकारात्मक नाही आहे याचा अंदाज आल्यावर शिंदे त्यांच्या गावी गेले.
मग तिथे ते कोणाला भेटेनात, तिथं ते आजारी पडले. शिंदेंचं हे आजारपण राजकीय होतं आणि ते भाजपवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत हे स्पष्ट दिसत होतं. पण भाजपा काही दबावात यायला तयार नव्हती. या दोन दिवसाच्या काळात भाजपनं त्यांच्याशी कसलाही संपर्क साधला नाही. उलट भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी शपथविधीची तारीख जाहीर करून टाकली. खरं तर निकाल लागल्यानंतर सत्ताधारी आघाडीचा नेता नेमला जातो, तो राज्यपालांकडे जातो आणि मग तिथं जाऊन तो सत्ता स्थापनेचा दावा करतो. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग राज्यपाल त्या नेत्याला सत्ता स्थापनेसाठी आमंत्रित करतो आणि मग राजभवनाकडून शपथविधीची तारीख जाहीर केली जाते. असा प्रोटोकॉल आहे. पण असा कोणताच प्रोटोकॉल बावनकुळेंनी काही पाळला नाही. त्यांनी कोणत्या अधिकारात शपथविधीची तारीख जाहीर केली हे त्यांनाच माहिती. पण ही शपथविधीची तारीख जाहीर करणं हा भाजपनं शिंदेंना दिलेला एक अल्टिमेटम होता. तुम्ही आलात तर तुमच्यासोबत आणि तुम्ही आला नाहीत तर तुमच्याशिवाय आम्ही पुढे जाऊ हे सांगण्याचा तो प्रयत्न होता. या भाजपच्या दबावाला यश आलं आणि शपथविधीची तारीख जाहीर झाल्यानंतर शिंदे परत मुंबईला आले. पण अजूनही ते गृहमंत्री पदावर अडून बसलेत. आता जर गृहमंत्री पद मिळणार नसेल तर आपण सत्तेच्या बाहेर राहतो आणि आमच्या बाकी सहकाऱ्यांना सत्तेत पाठवतो, किंवा मग हिंदुत्वासाठी भाजप आणि राष्ट्रवादीच्या सरकारला शिवसेना बाहेरून पाठिंबा देईल, असे दोन पर्यायसुद्धा शिंदेंनी भाजपला सुचवलेत अशी माहिती मिळते. पण भाजपनं हे दोन्ही पर्याय नाकारलेत. त्याचं कारण म्हणजे शिंदे हे मराठा नेते आहेत. त्यात गेल्या अडीच वर्षात त्यांची प्रतिमा ही सर्वसामान्यातून पुढं आलेला नेता अशी बनवण्यात त्यांना यश आलंय. त्यामुळं इतर प्रस्थापित नेत्यांपेक्षा सर्वसामान्य मराठा माणूस त्यांच्याकडे आकर्षित झाला आहे. त्यामुळं शिंदे जर सरकारच्या बाहेर राहिले तर एका सर्वसामान्य मराठा नेत्याला डावलल्याचा मेसेज राज्यात जाईल आणि तो तसा जावा अशी भाजपची अजिबात इच्छा नाही आहे. दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेतले नेते उपमुख्यमंत्री पद घेऊन सत्तेत सहभागी होण्यासाठी शिंदेंवर दबाव आणताना दिसत आहेत. कारण यापैकी अनेक नेत्यांवर असलेला चौकशीचा फेरा, मंत्रिपदातून मिळणारे लाभ या सगळ्या गोष्टींसाठी हे नेते शिंदेंसोबत बंड करून गुवाहाटीला गेले होते. आणि जर आता शिंदे सत्तेत जाणार नसतील आणि सत्तेत न जाता भाजपला नाराज करणार असतील तर चौकशीचा फेरा पुन्हा मागे लागू शकतो आणि मंत्रिपदाच्या लाभाला सुद्धा मुकावं लागू शकतं, याची जाणीव या नेत्यांना आहे. त्यामुळं तसं व्हावं अशी त्यांची साहजिकच इच्छा नाही आहे. त्यामुळं ते शिंदेंवर दबाव वाढवत आहेत. आता आणखी एक चर्चा मीडियामध्ये होताना दिसते. ती चर्चा आहे श्रीकांत शिंदेंच्या नावाची. म्हणजे eknath shinde सरकारच्या बाहेर राहतील आणि श्रीकांत शिंदेंना उपमुख्यमंत्री करतील. पण तसं होईल याची शक्यता मला कमी वाटते, कारण आदित्य ठाकरेंना मंत्रिपद देणं हे शिवसेनेच्या बंडातल्या अनेक कारणांपैकी एक होतं. गेल्या अडीच वर्षात शिंदेंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी uddhav thackeray ंच्या पुत्रप्रेमावर अनेक वेळा हल्ला चढवला आहे. त्यामुळे शिंदेंनी सुद्धा पुत्रप्रेम दाखवलं तर त्यांच्या प्रतिमेला तडा जाऊ शकतो. eknath shinde श्रीकांत शिंदेंना उपमुख्यमंत्री करणार नाहीत याचं दुसरं कारण म्हणजे शिवसेनेतले मंत्रिमंडळात सामील होणारे सर्वच नेते हे वरिष्ठ आहेत.
हे नेते श्रीकांत शिंदेंपेक्षा वयानं खूप मोठे आहेत, त्यामुळं एका कमी वयाच्या नेत्याच्या हाताखाली काम करणं या नेत्यांना अपमानास्पद वाटू शकतं आणि वयाचा मान मोठा की पदाचा मान मोठा हा मानापानाचा प्रश्न उपस्थित राहू शकतो. शिंदेंसमोर असलेला दुसरा पर्याय म्हणजे शिवसेनेतल्या एखाद्या सहकाऱ्याला उपमुख्यमंत्रीपद देणं. पण दुसऱ्या एखाद्या नेत्याला हे मंत्रिपद दिलं आणि शिंदे सरकारच्या बाहेर राहिले तर दोन सत्ता केंद्र निर्माण होतील आणि पक्षात नवा वाद उभा राहील. त्यामुळे शिंदेंसमोर मोठा पेच उभा राहिला आहे. भाजप शिंदेंशिवाय सरकार स्थापन करू शकतं हे माहिती असताना सुद्धा शिंदे अडून का बसलेत हा प्रश्न अनेकांना पडला आहे. या गोष्टीचा जरा शिंदेंच्या अँगलने विचार करू. शिंदेंची जडणघडण ही शिवसेनेत झाली आहे, त्यामुळं शिवसेनेसारख्या भावनेवर चालणाऱ्या संघटनेत वाढलेल्या नेत्याला अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिल्यानंतर पुन्हा उपमुख्यमंत्री होणं हे अपमानास्पद वाटतंय आणि हे साहजिकसुद्धा आहे. आणि शिंदे हे सत्तेसाठी भाजपसोबत गेले असले तरीही अपमान सहन करून उपमुख्यमंत्रीपद घ्यावं हे त्यांच्या मनाला काही पटताना दिसत नाही आहे. हे सगळं झालं शिंदेंबद्दल. आता भाजपच्या गोटात काय सुरू आहे तर त्यांनी शिंदेंना मुख्यमंत्रीपद नाकारलंय आणि ते स्वतःकडे घेतलंय. त्यानंतर devendra fadanavis हे मुख्यमंत्री होतील हे जवळपास निश्चित झाल्याच्या बातम्या सुद्धा आल्या. पण भाजपचा गेल्या काही वर्षांमधला इतिहास पाहता जोपर्यंत घोषणा होत नाही तोपर्यंत फडणवीसांनाच मुख्यमंत्रीपद दिलं जाईल याची कुणालाही खात्री पटत नाही आहे. त्यामुळं आता भाजपच्या गोटातसुद्धा अस्वस्थता आहे. अपमान गिळून सत्तेत सहभागी व्हायचं आणि योग्य संधीची वाट पाहायची की सत्तेच्या बाहेर राहायचं याचा निर्णय शिंदेंना आता लवकरच घ्यावा लागणार आहे. आता मी तुम्हाला दोन्ही बाजू सांगितल्या, त्यामुळे हे विश्लेषण ऐकल्यानंतर शिंदे सत्तेत सहभागी होतील की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.